नमस्ते, कसे आहात सर्वे? मजेत? मी प्रांजली, Pranjal psychology या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी professional psychological counsellor, life coach, त्याचप्रमाणे न्यूट्रिशनिस्ट. आज आपण जो विषय बघणार आहोत तो म्हणजे की मुलांचा स्टडी जो घेताना किंवा जेव्हा तुम्ही मुलांचा स्टडी घेता तेव्हा तुम्ही काही चुका करता का? त्यातीलच आपण एक घोडचूक बघणार आहोत की तुम्ही ती चूक करता का? कारण आज आपण जी ती चूक मी तुम्हाला सांगणार आहे तर ती चूक, त्या चुकीचा तोटा किंवा लॉस फक्त आज आपल्याला होणार नाही आहे, तर आपल्या भविष्यात त्याचा खूप मोठा तोटा आपल्याला होऊ शकतो. आपल्या या चुकीमुळे आपल्याला आयुष्यभर त्याची किंमत मोजावी लागू शकते. हो, मी घाबरवत नाही आहे, मी सत्य सांगतीये की स्टडी करताना मॅक्झिमम आई किंवा बाबासुद्धा ही चूक करतात आणि आपल्याला असं कधी डोक्यात पण येत नाही, मनात पण येत नाही की ही एक चूक आहे, पण ती चूक आहे. तर आज आपण त्या चुकीबद्दल बोलणार आहोत. काय मुलं म्हटलं की मुलांना दंगामस्ती करायला फार आवडतं आणि त्यांना स्टडी किंवा अभ्यास म्हटलं, अरे अभ्यासाला बस, अरे तुझा होमवर्क कर, त्यांना ते मुळीच आवडत नाही. आणि त्यावेळेस आपण एक ट्रिक वापरतो. हो, आपण एक ट्रिक वापरतो आणि ती ट्रिक आपली चूक घडू शकते. ती याचा, त्या चुकीचा, त्या ट्रिकचा आपल्या जीवनावर दूर दूरपर्यंत परिणाम होऊ शकतो. ती ट्रिक कुठली आहे? तर काय आहे की आपण मुलांना म्हणतो, अरे स्टडीला बस, अभ्यास कर, आणि तो ऐकत नाही. मग त्यावेळेस आपण काय म्हणतो की हे बघ, तुला स्टडी करावं लागेल, प्लीज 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 तू एवढी स्टडी कर, एवढं होमवर्क कंप्लीट कर, तू हे दोन पेज कंप्लीट केले ना तर मी तुला चॉकलेट देईल. आणि मुलगा पहिल्या वेळेस चॉकलेट देणार या आमिषाने तो स्टडी कंप्लीट करतो आणि त्यानंतर आपण त्याला चॉकलेट देतो, म्हणजे आपण त्याला प्रलो प्रलोभन दाखवतो. ओके, then काही दिवसांनी काय होतं की ज्यावेळेस मुलगा हळूहळू त्याला या प्रलोभनाची सवय लागायला लागते, मग तो दोन पेज लिहित नाही, तो एक पेज लिहितो आणि पटकन, आई तू मला चॉकलेट देणार देणार होतीस ना, माझं झालंय. अरे तुझं एकच पेज झालंय. नाही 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 नाही, तू हे एक पेज झाल्यावरच मला दे, नाहीतर दोन पेज लिहिले तर मला दोन चॉकलेट लागतील. अशी त्याची डिमांड हळूहळू वाढायला लागते. मग आपण काय करतो, ओके चॉकलेट छोटंसं असतं ना, मग हां ठीक आहे मी देईल तुला दोन. आणि काही दिवसांनी ते अर्ध्या पानावर येतं. मग त्याच्या डिमांड्स काय होतात ना, हळूहळू वाढायला लागतात. त्याला माहिती असतं की आपण स्टडी केला नाही तर आपले आई बाबा आपल्याला मागेल, आपण ज्या गोष्टीची मागणी करू ती गोष्ट आपल्याला देईल. म्हणजे आपण स्वतःहून स्टडी करायचं नाही, जर ते आपल्याला ही गोष्ट द्यायचं तरच मी स्टडी करा. मग काही दिवसांनी त्यांचं काय सुरू होतं की आई मला पिझ्झा बनवून देणार का, किंवा मला पिझ्झा शॉपमध्ये घेऊन जाणार का, तरच मी स्टडी करणार, नाही तर नाही. आई मला हे टॉय घेऊन देणार का, तरच मी स्टडी करणार, नाही तर मी नाही. बरेचदा काय होतं की सुरुवातीला आपण त्यांच्या या डिमांड्स पूर्णही करतो, पण त्या डिमांड्स हळूहळू इतक्या वाढायला लागतात की त्या आपण पूर्ण करू शकत नाही. तुम्ही पिझ्झा खायला महिन्यातून एकदा न्याल, पण त्याला त्याची सवय लागल्यावर की नाही आपण हे स्टडी केला नाही तर आई हे करते आणि मग आपण स्टडी केला की ते देतो, देते ती, तेव्हा त्याच्या डिमांड्स वाढत जाते. मग ते टॉईजपर्यंत येतं. मग हळूहळू मला तू इथे फिरायला नेशील का, मग मला असंच करून देशील का. तर काही पॅरेंट्स काय करतात की हे बघा तू एवढा स्टडी कर, नंतर मी तुला पंधरा मिनिट मोबाईल बघायला देईल. तुम्ही करता का असं? करत असाल तर वेळी सावध व्हा, नका करू. कारण स्क्रीन ही मुलांना नकोच. मी माझ्या मते म्हणते की हंड्रेड पर्सेंट तुम्ही मुलांना स्क्रीनपासून कसं दूर ठेवता येईल याचा प्रयत्न करा. पण तुम्ही स्वतःच त्यांना म्हणत असाल की बाळा तू एवढा होमवर्क कर किंवा एवढा स्टडी कर म्हणजे मग मी तुला पंधरा मिनिट मोबाईल देईल, मग काय बघायलाच नको. मग तो प्रत्येकदा म्हणेल हां आई माझं. आणि त्याचं तुम्ही जर त्याला सपोज टेन मॅथमॅटिक्सचे एक्झाम्पल्स दिले, प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला दिले, तो आधी काही दिवस हां टेन कंप्लीट झालं, हां आई तू बोलले होती मला की मी फिफ्टीन मिनिट्स मोबाईल बघायला देईल, किंवा बाबा तुम्ही बोलले होते मला फिफ्टीन मिनिट्स मोबाईल बघायला देईल, तर मग द्या, मग तुम्ही देता. ओके. त्यानंतर काय होतं की हळूहळू हळूहळू त्याला त्याचं मोबाईलचं ॲडिक्शन लागायला लागतं. आणि मग काय होतं की त्याचे ते टेन नाही, मग ते फाईव्ह प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले की तो म्हणतो आई तुम्हाला टी व्ही दे, आई तुम्हाला मोबाईल देणार आहेस ना, बाबा तुम्ही मला मोबाईल दाखवणार आहेस ना.
त्यावेळेस त्याचं ते प्रॉब्लेम, तो स्टडी करण्यात त्याचा फोकस राहत नाही, तो कॉन्सन्ट्रेट करत नाही. तर त्याच्या डोक्यामध्ये हे सुरू असतं की नाही, की आई किंवा बाबा मला हा स्टडी झाल्यावर मोबाईल देणार आहे आणि त्याच्या वि माइंडमध्ये एक थॉट प्रोसेस सुरू होते, एक विचार सुरू होतात की मग मी मोबाईल घेतल्यावर हे बघेल, ते बघेल, एक्सेट्रा एक्सेट्रा. म्हणजे त्याचा स्टडीवर कॉन्सन्ट्रेट फोकस असतो का? नाही. तर तो स्टडी करताना त्याचा फुल्ली फोकस, फुल्ली त्याच्या डोक्यामध्ये विचार असतात ते कशाचे, तर मोबाईलचे. तेव्हा जर तुम्ही ही चूक करत असाल तर प्लीज ही चूक करू नका. मुलांना आमिष दाखवून त्यांच्याकडून स्टडी करून घेऊ नका. यासाठी आपण एक ऑलरेडी व्हिडिओ बघितलेला आहे की आपल्याला मुलांकडून कशा पद्धतीने स्टडी करून घ्यायचा आहे. एक एक छोटासा एक्सपेरिमेंट आपण त्यामध्ये करायचा आहे. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तो व्हिडिओ नक्की बघा आणि ती प्रो तो जो एक्सपेरिमेंट आहे तो फॉलो करा. आमिष दाखवून स्टडी करून घेणं ही चुकीची पद्धत आहे. It's totally wrong. कारण आज आपल्याला वाटत नाही आहे, उद्या मुलगा जेव्हा मोठा होतो ना, तेव्हा जेव्हा तो इलेवन्थला जातो मग त्याची डिमांड असते की हां मला तू सायकल घेऊन, सायकल तर आता छोट्या मुलांकडेच असते, पण त्याचं असतं मग मला बाईक घेऊन दे तरच मग मी कॉलेजला जाणार, नाही तर मला काही जायचं नाही आहे, मी हे करणार नाही, ते करणार नाही, एक्सेट्रा वेगवेगळे रिझन्स त्यावेळी तो देतो. मग तुम्ही त्याला बाईक घेऊन देणार. मग त्याचं त्या बाईकमध्ये पण नाही, मला नाही याच कंपनीची याच ब्रँडची बाईक हवी. पण ह्या डिमांड्स हळूहळू वाढत गेल्या, तुम्ही त्यांना देणार का? हे पॉसिबल होणार का समोर गेल्यावर? तेव्हा वेळीच आवरा. काय ना की समोर गेल्यावर त्याला या डिमांडची आमिष दाखवून काम करण्याची, आपल्याला जर आपलं काम करून घ्यायचं असेल तर प्रत्येकदा तो तुम्हाला डिमांड करेल, तुम्हाला रिश्वत मागेल. मग तुम्ही देणार का? तुम्ही म्हातारे झाले, मुलगा जॉबवर लागला, त्याचं अर्निंग सुरू झालं, तुमच्याकडून होत नाही आहे हे, आणि तुम्ही गावी राहताय किंवा वेगळे राहता, तुम्ही बोलले की नाही माझ्याकडून आता होत नाही रे बाळा, डॉक्टरांचं वगैरे मला घेऊन चलतोस का, किंवा मी तुझ्याकडे राहू का, किंवा काही. तेव्हा तो काय म्हणेल की हो मी तुमचं ना आई बाबा सगळं करतो, पण तो फ्लॅट आहे ना तो माझ्या नावाने करा. आई बाबा मी तुम तुमचं सगळी काळजी घेतो, पण ती शेती आहे ना ती माझ्या नावाने करा. चूक कोणाची आहे? चूक आपली आहे. कारण आपण त्याला आमिष दाखवून त्याच्याकडून काम करून घेण्याची सवय ही आपण लावली आहे.
ते ज्या मोठ्या सवयी असतात त्या काही सहज इन्स्टंट लागत नाही, तर त्या लहानपणापासून लागतात आणि त्या आपणच लावतो बरेचदा. तर लक्षात घ्या की आपल्याला कधीच वाटत नाही की अरे अभ्यास करायचा आहे किंवा करतोय ना, आपल्याला फार आनंद होत आहे, जाऊ देत ना, एक चॉकलेट आहे, घे बेटा, काय तुला आवडीचा पदार्थच करून मागायचा आहे ना, घे बेटा, टॉयच द्यायचा आहे ना. कारण आत्ता आपण त्या डिमांड्स पूर्ण करू शकतो, पण आपण समोर जाऊन त्यांच्या डिमांड्स ह्या वाढत जाणार आहे आणि त्या पूर्ण करणं आपल्याला पॉसिबल पण होणार नाही. मग त्यावेळेस काय करायचं? त्यावेळेस तुम्ही जी गोड चूक करता आहे की आमिष दाखवून स्टडी करून घेणं मुलांकडून, ही चूक तात्काळ बंद करा. कारण हे आजच्या आज तर आपल्याला त्याचे वाईट परिणाम आहेच, पण इन फ्युचर हे आपल्यासाठी खूप धोक्याचं आहे, आपल्यासाठी खूप हार्मफुल आहे. सो जर तुम्ही आमिष दाखवून मुलांकडून स्टडी करून घेत असाल, ती मेथड तुम्ही वापरत असाल तर ती आजच्या आज तात्काळ बंद करा. तुम्ही माझ्या या विचारांशी सहमत असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमचे जर काही सजेशन्स असेल तर you always welcome, मला तुम्ही काही सजेशन्स देऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. माझ्या या Pranjal psychology या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या नियर अँड डिअरला शेअर करा. तुर्तास इथेच थांबते. नवीन विषय घेऊन आपण पुढल्या व्हिडिओत भेटूया. नमस्कार.